मित्रांनो आणि पत्रकार भावांनो, मी काय लय वेळ घेणार नाही, 2-3 मिनिटातच उरक्त घेणार आहे. भावांनो, गेल्या वर्षी कोण म्हणलं 3000 देणार, कोण म्हणलं 3500 देणार, असं शेतकऱ्यांना थोतांड बोलून, लबाड बोलून विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या. वर्ष झालं, 12-13 महिने झालं. ह्या वर्षी मात्र या भागाचे आमदार अभिजित पाटील 3500 रुपये देतो म्हणलं होतं गेल्या वर्षी, 3000 रुपयावर ओवाळणी केली. आणि आता मध्यंतरी काय म्हणाले की बबनदादानं 3500 रुपये जाहीर करावं, मी तर 3500 देणारच आहे, मग तुम्ही केव्हा 3500 देणार आहे? शेजाऱ्याला लेकरू झाल्यावर आपल्याला होत नसतं, त्यासाठी आपण बी जरा हातपाय हलवावं लागतं. म्हणून अभिजित पाटलांना माझं जाहीर आव्हान आहे की असं लबाड बोलून शेतकऱ्याच्या दारात परत परत येता येत नसतं. भावांनो, 12.5% रिकव्हरी जर धरली तर त्याचं उत्पादन 125 रुपये किलो धरा, मोलॅसिस 40 किलो धरा, ही जमेची बाजू एका बाजूला साखरेतून 125 रुपये किलोला अवरेज निघतं. 34 रुपयाचा दर पकडला तर किलोनं धरला तर 4250 किलो, यापासून 40 किलो मोलॅसिसचं 10,000 रुपये टनाच्या दरानं 400 रुपये होणार आहेत. ते साखर कारखानदारांनी मान्य केलं पाहिजे. हा क्लिअर हिशोब आहे. भावांनो, आपण कधी समोरासमोर येऊन या साखर सम्राटांना विचारलेलं नाही. मोलॅसिसचं 40 किलोनं 10,000 रुपये टनाचे 400 रुपये होतील, 40 किलो बग्याचं 100 रुपये होतील. प्रेसमोट इतर खर्चातून आपल्याला 50 रुपये मिळतात. राख वगैरे सोडून देऊया, गडी ब्रह्मचारी राहिला तर त्याची ती ठासून गेला अंगाला, म्हणजे 4800 रुपये तुम्हाला पर टनाला मिळतात. मग FRP तुम्हाला या वर्षी 3500 रुपये द्यायला काही सुद्धा अडचण नाही. हा FRPचा तपशील आहे. सरासरी 3100 रुपये तुडणी वाहतूक खर्च सरासरी 600 रुपये धरूया. मशीन देखभाल दुरुस्ती 625 रुपये, प्रोसेस केमिकल 400 रुपये, उत्पन्न आणि विक्री किमान खर्च 45 रुपये, पगार मजुरी 300 रुपये, व्यवस्थापकीय खर्चासाठी 100 रुपये, व्याजाचं 300 रुपये, पॅकिंग खर्चाला 45 रुपये, घसारा जर 150 रुपये काढला तरी सुद्धा 4780 रुपये टनाला होतात. तरी सुद्धा इथेनॉलमधून मिळणारे 125 रुपये, इथेनॉल सिरपमधून मिळणारे 150 रुपये, हे 625 रुपये देखील म्हणजे FRP plus 400 रुपये ह्यांना द्यायला सुद्धा काय सुद्धा अडचण नाही. भावांनो, गेले 10 वर्षापासून ऊसाचा दर आपण बघूया. 2011-12 साली साखर होती 2530 रुपये, तेव्हा ह्यांनी ऊसाला दर दिला 2415 रुपये. 2012-13 साली साखर होती 2853 रुपये, यांनी ऊसाला दर दिला 2650 रुपये. भावांनो, गेल्या वर्षी 24-25चा सीझन धरला तर साखर 3850 पर्यंत गेली आणि ह्यांनी ऊसाला 3400 रुपयेपर्यंत, म्हणजे हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3400 रुपयेपर्यंत त्या ठिकाणी दर दिलेला आहे. आणि या वर्षी सरकारनं नवीन फतवा काढला की ऊस बिलातून टनाला 27 रुपये 50 पैसे कपात करणार. म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी प्रतिटन 10 रुपये, पूरग्रस्त निधी 5 रुपये, गोपीनाथ मुंडे महामंडळ 10 रुपये, साखर संघ निधी 1 रुपया, VSI निधी 1 रुपया, साखर आयुक्त कार्यालय 50 पैसे, एकूण कपात होती 27 रुपये 50 पैसे. मग हे पैसे जातात कुठं? तर भावांनो, हे साखर कारखानदार कशा पद्धतीने आपल्या कारखान्यामध्ये भ्रष्टाचार करतात याचं उदाहरण म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. तर तो कारखाना आहे विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर पंढरपूरचा, म्हणजे त्याचे चेअरमन आहेत सध्या आमदार अभिजित पाटील. त्यांचा 2023-24चा जो 49वा वार्षिक अहवाल आहे त्या अहवालामध्ये या कारखान्याने 31/3/2023 अखेरची मालमत्ता 737 कोटी रुपये दाखवली दीपक आबा. आणि सध्याचा जो अहवाल आहे 31/3/2024 अखेर या कारखान्याची मालमत्ता 1402 कोटी एवढी दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे यांनी डबलच मालमत्ता दाखवली. मग एवढी डबल मालमत्ता कशासाठी दाखवली? आतापर्यंत जवळजवळ 194 कोटी एवढा तोटा होण्याची कोणती कारण आहेत या कारखान्याला? याची साखर आयुक्तांनी चौकशी करावी. 2024 मध्ये चालू आर्थिक वर्षामध्ये अभिजित पाटलांनी 34 कोटी रुपयाचा तोटा दाखवलेला आहे. म्हणजे पाठीमागील वर्षाच्या तुलनेत हा जास्त तोटा दाखवलेला आहे. म्हणजेच मागील वर्षी अभिजित पाटलांनी 9 कोटी 10 लाख रुपये एवढा तोटा त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेला आहे. मग 2024मध्ये तो तीनपट कसा झाला याची देखील चौकशी झाली पाहिजे. 31/3/2023 अखेरचा घसारा 3 कोटी 62 लाख रुपये एवढा होता. तोच घसारा 31/3/2024 अखेर 30 लाख एवढा कमी कसा झाला? मालमत्तेमध्ये दिनांक 1/4/23 ते 31/3/24 अखेर कायम मालमत्ता जिंदगीची मूळ किंमत पुनर्मूल्यांकित जमीन 216 कोटी 10 लाख यावरून 31/3/2023 मध्ये खरेदीस केलेल्या म्हणजे त्याचं व्हॅल्युएशन कसं काय वाढवण्यात आलं याची देखील चौकशी करण्यात यावी. म्हणून भावांनो, या वर्षी माढा तालुक्यामध्ये सुहास पाटील सरांनी जो या ठिकाणी प्रयोग केलेला आहे ऊस परिषद घेऊन, भलेही मुठभर असू द्या, छत्रपती शिवाजी राजाचं मुठभर सैन्य हे लाखो सैन्यांचा पराभव करत होतं. आज जरी आम्ही मुठभर असू तरी या धनदांडग्यांचा आम्ही पराभव या ठिकाणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढंच या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.